नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सोळावा श्लोक. नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. अरे अर्जुना, अतिशय खादाड माणसाला किंवा अगदी काहीही न खाणाऱ्याला, त्याचप्रमाणे अधिक झोप घेणाऱ्याला किंवा मुळीच झोप न घेणाऱ्याला योग साध्य होत नाही. सतत खात राहणारा सदैव कुठं काय खायला मिळेल हेच पाहत असतो. काही न खाणारा सदैव भुकेला असल्यानं त्याचं मन कशातच लागत नाही. जास्त झोप काढणारा आळशी बनतो. झोप न घेणाऱ्याची अवस्था दारुड्या माणसासारखी होते, त्याला कशाचंच भान राहत नाही. मग अशा अवस्थेत योगाभ्यास करणं कसं शक्य आहे? संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेसी जीवे विकला, तो नाही एथ म्हणितला अधिकारिया. अथवा आग्रहाचिये बांदोडी क्षुधा तृषा कोंडी आहाराते तोडी मारुनिया. म्हणजे जो रसनेचा दास झाला आहे, निद्रेच्या स्वाधीन झाला आहे, तो योगाचा अधिकारी होत नाही. किंवा जो दुराग्रही वृत्तीनं तहान भुकेकडं दुर्लक्ष करून आहार तोडतो किंवा झोप घेण्याचं नाव घेत नाही, त्याच्या स्वाधीन त्याचं स्वतःचंच शरीर नसतं. मग त्याला योग कसा साधणार? म्हणून अतिशये विषयो सेवावा, तैसा विरोधो न व्हावा, का सर्वथा निरोधू करावा हेही नको. म्हणून विषयांचा अतिरिक्त उपभोग घ्यावा किंवा त्यांचा द्वेष करावा किंवा त्यांचा पूर्ण प्रतिबंध करावा हे काहीही योग्य नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. नात्यश्नतस्तु योगोऽस्ति न चैकान्तमनश्नतः न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.